श्री शिवाय नमस्तुभ्यम. जळगावमध्ये होणारी तीन ते नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा गुरुदेव सिहोरवाले यांची कथा जळगावला चारशे एकर शेतजमिनीवर होणार होती. परंतु अवकाळी येणारा पाऊस, जो परतीचा पाऊस असतो, त्या पावसाच्या चिखलामुळे ही कथा कथास्थळी न होता ही कथा आपण गुरुदेवांच्या कृपाआशीर्वादाने आणि महादेवांच्या कृपाआशीर्वादामुळे आपण ही कथा जळगावातच लॉनमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. तर आपल्या जळगावमध्ये काही बरेच गैरसमज पोचविले जात आहेत, तर कुणीही या अफवांना बळी पडू नये ही नम्र विनंती आपण सनातन धर्माचं देणं लागतो. आणि जर आपल्याला कुठलीही सत्यता माहीत नसेल तर आपण याविषयी कुठलाही कुठल्याही अफवा आपल्या हिंदू सनातन धर्मासाठी पसरवू नये हीच नम्र विनंती आहे. आपल्याला लॉन मालकांसहित तसेच पोलीस प्रशासनासहित कलेक्टर साहेबांच्या परवानगीने फक्त आणि फक्त अकराशे शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये रोज हा कार्यक्रम पार पडेल असं आपल्याला लेटर देऊन सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे समितीने निर्णय आणि निर्बंध घातलेले होते, जेणेकरून आज जळगाव जिल्ह्याची जी लोकसंख्या आहे, मला वाटतं ती लोकसंख्या आज दहा लाख शिवभक्त आपल्या जळगाव जिल्ह्यात असतील. त्यापैकी जर किमान पाच लाख जरी शिवभक्त या लॉनमध्ये जर येऊन गेले असते तर कदाचित ही कथा पूर्णपणे निरस्त करण्यात आली असती. जळगावकरांचं सौभाग्य आहे, परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा गुरुदेव सिहोरवाले सहा दिवस झाले जळगावमध्येच कथा करत आहेत. आपण इथं कुठले कोणत्याही शिवभक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी कमीत कमी शिवभक्तांमध्ये ही जळगावची शिवमहापुराण कथा आज सहाव्या दिवसाची देखील आनंदात साजरी झालेली आहे व जास्त प्रमाणात जर शिवभक्त या कथेसाठी जर इथं उपस्थित झाले तर लॉनमध्ये पाहिजे तेवढी ग्राउंडला व्यवस्था नसल्या कारणाने ही कथा मोजक्या शिवभक्तांमध्ये ठेवण्यात आलेली आहे. परंतु आपणा सर्वांच्या आशीर्वादाने व महादेवांच्या आशीर्वादाने ही कथा Aastha चॅनलच्या माध्यमातून ऑनलाईन असंख्य शिवभक्त या कथेचा लाभ घेत आहेत. हेच आपल्यासाठी खूप मोठं सौभाग्य आहे. त्यासाठी सर्व शिवभक्तांनी उद्यासुद्धा सातव्या दिवशी ही कथा आपण आपल्याच घरून Aastha चॅनलच्या माध्यमातून आपण ही कथा श्रवण करावी ही सर्व शिवभक्तांना माझी नम्र विनंती. श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी सौ ममता श्रीकांत बोडरे, माझे मिस्टर श्रीकांत सुभाष बोडरे. भविष्यात जर देवाधिदेव महादेवांनी परत एकदा संधी दिली आणि संपूर्ण जळगावकरांचे जर सेवा सहकार्य जर आपल्याला परत लाभले तर नक्कीच ही कथा परत एक वेळा भव्य दिव्य स्वरूपातच जळगावकरांच्या उपस्थितीत, संपूर्ण Maharashtra करांच्या उपस्थितीत आपण ही कथा परत एकदा संपन्न करूया. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्ते.